बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मार्मिक अभंग आहे, तो मार्मिक अभंग मी स्वतः akshay Vinayak Rajwade sir आणि माझे मार्गदर्शक माझे वडील विनायक रामचंद्र राजवाडे, ज्यांचं की ते प्राथमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि अभंग म्हणण्यामध्ये त्यांचा एक हातखंडा आहे आणि त्यांच्याकडून ते अनुवंशिक स्किल माझ्याकडे आल्यामुळं मला ती प्रचंड त्याची आवड निर्माण झालेली आहे. आणि मी शाळेत शिक्षक असल्यामुळे मी त्याचा दैनंदिन जीवनामध्ये किंवा मार्मिक अभंग म्हणण्यामध्ये मला आवड आहे. तर बघा की आजचा माझा अभंग आहे देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. म्हणजे काय की बघा की देव आहे तर देवाचा आकार कसा असतो, तर हा सांगणारा हा एक मार्मिक अभंग मी आपल्यासमोर स्वतः पखवाज वादन करून म्हणणार आहे. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा कटिकर, उभा कटिकर, उभा कटिकर, ठेवोनिया ठेवोनिया, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, तेने माझ्या चित्ता होते समाधान, तेने माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण देवा हा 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 हा, वाटते चरण न सोडावे न सोडावे, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, मुखी नाम गीत वाजवितो टाळी, मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचत राहुळी देवा देवा, हा हा हा, नाचतो राहुळी, नाचतो राहुळी, नाचतो राहुळी, प्रेमे सुख प्रेमे सुख, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे, तुच्छ हे बापुडे सकळही सकळही. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, ठेवूनिया ठेवूनिया, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार. धन्यवाद.